बोली, रेशन आता मम्मी बोलली रेस्टर घरी काम हातपाय धुवायला माझे पाय हातपाय दाबायला तसे बघू शकता हे हँडमेड नाही आहे पण हॅन्डमेड आहे सॉरी सॉरी हँडमेड आहे हे बॅगा बिगा बघू शकता तुम्ही असतात तिथं होळीला नका बघू मित्रांनो ब्लॉक मध्ये फक्त हे बघा लोकांना हे जे ठेवलंय ना, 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 ना। याला तुमच्या भाषेत काय बोलला ती छपरी नाही ना हे आहे ट्रायबल पण आपल्या इंडियामध्ये त्याला छपरी बोलतात yes, चपरी कोणत्या मुलीने चपरी और त्यांच्या भाषेत ट्रायबल आता काहीच आहे बघा सूट कोणती काळी का गौरी काळी बोलते तुम्हाला तोशिबे देऊन मग झालो नाय माझी मम्मीचा फोन आयला आता मम्मी बोलली रशियन घरी घेऊन ये काम हातपाय धुवायला माझे पाय हातपाय दाबायला रशियन मुलगी बोल ही खूप मी वाटत होती प्रिन्सेस हे बघा बघू शकता तुम्हाला कसं वाटलं या मार्केट मध्ये येऊन मला तर पोट भरला बघून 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 काय कपडे वगैरे